नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हे आहे कर्जत स्टेशन आणि ही उभी आहे मालगाडी. आपल्याला जायचे पूर्व बाजू, पूर्व की ओर. कर्जत स्टेशनचं खास वैशिष्ट्य म्हणजे ही प्लॅटफॉर्मवरच असलेली झाडं. ही आहे उल्हास नदी आणि या उल्हास नदीवरचा हा पादचारी पूल आहे आणि ही उल्हास नदी पुढे वाहत जाऊन या साईडला अरबी समुद्राला जाऊन मिळते वसईजवळ. हे समोर दिसते श्रीरामांची मूर्ती आहे आणि त्याच बाजूला दहिवली गाव आहे आणि त्याच्याच पुढे गेल्यावर आपल्याला तमनाथ नावाचं गाव लागतं. त्या गावात पेशवेकालीन शिवमंदिर आहे, ते आपण आज बघायला जातोय. उल्हास नदीच्या किनारी वसलेलं आहे आणि हा जो उजव्या बाजूला जी झाडं दिसत आहेत ती आहे कर्जतमधली आमराई. हा कोंदिवटे रोड आहे आणि हे जे समोर दिसतंय ते श्री विश्वकर्मा मंदिर, पांचाळ सुतार समाज मंडळ, आकुर्ली, आकुर्ले आकुर्ले नावाचं गाव आहे, तिथे हे मंदिर आहे. छोटंसं आणि आकर्षक असं गाव आहे आकुर्ले आणि गावाच्याच सुरुवातीला आहे हनुमान मंदिर. सुंदर असा कोंदिवटे रोड आहे आणि मी चालत चालतच जातोय. मला रिक्षा नाही मिळाली कर्जतला, त्यामुळे मी चालत चालतच जाणार आहे. शांत आणि एकांत असा रोड आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला अशा छोट्या छोट्या टेकड्या आहेत आणि हे आहेत दोन श्वान जोडीदार माझे. सुंदर असा ओहोळ आहे आणि या ओहोळाच्या काठालाच आहे हे शिरसाई देवीचं मंदिर. मजल दर मजल करत मी शिरसे गावात पोचले आणि त्या शिरसे गावात प्रसिद्ध असं शिरसाई देवीचं मंदिर आहे. या मंदिराच्या आवाजात आवारात हा वृक्ष आहे, हा कुठला आहे मला माहिती नाही, पण त्या वृक्षाच्या खाली आहे विरगळ आणि ह्या काही देवतासुद्धा इथे आपल्याला बघायला मिळतात. एक शंकराची पिंडी आहे, एक भग्न नंदी आहे आणि हे शिरसाई देवीचं मंदिर आहे.
रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील शिरसे व आवळस दरम्यान उल्हास नदीवर मोठ्या पुलाचे बांधकाम करणे. हे अत्यंत सुंदर असं लोकेशन आहे. खाली दिसते उल्हास नदी, माझ्या मागे आहे शिरसे गाव आणि समोर आहे आवळस आणि पाण्याची टाकी दिसते आणि हा नवीनच झालेला ब्रिज आहे माझ्या मते. हे शिरसे हे गाव आहे, हे पुरातन गाव आहे आणि इथे जी घरं आहे तिथे त्या त्याच्या आतमध्ये सुद्धा आतमध्ये लाकडाचे खांब वगैरे तुम्हाला बघायला मिळतात. खूप जुनं असं वस्ती असलेलं जुनी वस्ती आहे, खूप पुरातन असं हे गाव आहे शिरसे. ही आहे शिरसे गावातील शाळा, स्थापना अठराशे नव्याण्णव. एक पाऊण तास ते एक तास कर्जतपासून चालत आल्यानंतर मी तमनाथ ह्या गावाला पोहोचलो आहे. हे तमनाथ गावातलं प्रसिद्ध असं शिवमंदिर आहे आणि ही शंकराची पिंडी आहे. स्थानिकांच्या माहितीनुसार हे पेशवेकालीन मंदिर आहे. अत्यंत आखीव रेखीव सुबक अशा धाटणीचं हे मंदिर आहे.
हे तमनाथ गावातील तमनाथेश्वर मंदिर आहे. समोर एक छोटंसं मंदिर आहे, संत चोखोबा मंदिर. हा पिंपळ वृक्ष आहे इथे. ही आहे दीपमाळ. आणि खास आकर्षण म्हणजे एक तर जो मूळ गाभा गाभारा आहे ते त्याच्यामध्ये स्टोन वापरलेला आहे आणि हा दगडी नंदी अत्यंत रेखीव आखीव रेखीव असा दगडी नंदी हे या मंदिराचं खास आकर्षण आहे. हे तमनाथ गावातलं प्रसिद्ध असं हनुमान मंदिर आहे आणि हे त्यांनी यांनी आपली जमीन वगैरे दिली ना, जमीन तिकडे आहे आणि हे त्यांनी मंदिर मंदिराला जागा दिली आणि मंदिर बांधून घेतलं.
जमीन हे मंदिरला एवढी जागा
अत्यंत सुंदर अशी हनुमानाची मूर्ती आहे. या इथून राजमाचीला शिवजयंतीला इथले तरुण जातात आणि तेही मशाल घेऊन जातात. हे तमनाथ गावचे रहिवासी आहेत जगन्नाथ रामचंद्र गुरव.
रामचंद्र
हे सगळ्याच मंदिरांचे पुजारी आहेत आणि ते थोडीशी माहिती सांगतात.
पुजारी.
या गावामध्ये संतोष शेठ हे मोठे कार्यकर्ते आहेत. ते सर्व गावाचा विकास चांगल्या पद्धतीने करतात आणि रोड बीडची कामं अगदी एकदम मस्त.
हां, त्यांनी
मंदिरं स्वतःच्या खर्चाने मंदिरं बांधली जातात त्यांच्या हाताने. फरक आहे.
ओके ओके हां हां होय होय.
गावाला सहकार्य मोठं आहे त्यांचं.
संतोष शेठ भोईर.
भोईर.
ही कर्जत तालुक्यातली तमनाथ गावातली प्राथमिक शाळा आहे, पण ही कुठल्या अमेरिकेतल्या भारीवाल्या शाळेला सुद्धा मागे टाकेल अशी शाळा आहे. शाळेच्या आवारात पाण्या पिण्याच्या पाण्याची जय्यत अशी व्यवस्था आहे. मुलांना खेळायला पटांगण आहे. अत्यंत सुंदर अशी ही मेंटेन केलेली शाळा आहे तमनाथ गावची. आणि ही समोर अंगणवाडी आहे ती शिरसे गावची आहे का?
नाही, तमनाथ गाव.
तमनाथ गावचीच आहे. अंगणवाडी आहे तमनाथ गावची आणि सुंदर असं हे ठिकाण आहे शाळा तमनाथ. इकडे समोर आडिवली गाव आहे, हे तमनाथ गाव आहे. ही जी शाळा आहे ते पलीकडे आहे ते शिरसं गाव आहे आणि तमनाथ कातकरवाडी या यांची मिळून शिरसे ग्रामपंचायत होते, पण ही जी शाळा आहे ही तमनाथ गावात आहे. तमनाथ गावातील दुसरे खास वैशिष्ट्य म्हणजे हे आतमधले छोटे छोटे रस्ते आहेत. हे सिमेंट कॉन्क्रीटचे पक्के बनवलेले आहेत आणि खूप भारी वाटतं इकडे. छोटंसं आकर्षक तमनाथ गाव आणि खूप वेल मेंटेन सुंदर असं नंबर एकचं गाव कर्जत तालुक्यातलं असं म्हणायला हरकत नाही. ही तमनाथ गावातील शेती आहे. सुंदर अशी भातं लावलेली आहेत आणि आता ते भात वर पण आलं आहे. हे डावीकडे आहे हे गावदेवी मंदिर आहे आणि उजवीकडे आहे ते ग्रामदेवता मंदिर आहे तमनाथ. अशा तऱ्हेने तमनाथ ह्या गावाशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.